आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मस्त खुसखुशीत खमंग तांदूळ आणि मूग डाळीचे पापड कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पापड बनवण्यासाठी इथं मी अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे आणि 1 कप तांदूळ घेतलेले आहेत. तुम्हाला जर अर्धा कप मुगाची डाळ नसली घ्यायची तर थोडीशी कमी घेतली तरी सुद्धा चालेल. आणि तांदूळ अगोदर मी 2 ते 3 वेळा चांगले धुतले आणि दिवसभर उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत. तर तांदूळ सुद्धा चांगले वाळलेले आहेत. तर डाळ आणि तांदूळ आता दोन्ही एकत्र करून घ्यायचं आणि गिरणीतून बारीक असं दळून आणायचं. तर हे पहा, मी डाळ आणि तांदूळ चांगलं एकत्र करून घेतलेलं आणि गिरणीतून बारीक असं दळून आणलं आहे. दळून आणलं की पीठ अगोदर सगळं चांगलं चाळून घ्यायचं. तर पीठ मी चाळून घेतलं आहे. तर लगेच आता ह्याच्यामधलं आपण 2 कप पीठ काढून घेऊया. तर मी 2 कप पिठाचेच पापड बनवणार आहे. शिल्लक राहिलेलं पीठ नंतर मी त्याचे पापड बनवणार आहे. तर कप भरून घेताना जास्त दाबायचं नाही, हलक्या हाताने असा कप भरून घ्यायचा. कप नसेल तर एखाद्या वाटीने पीठ मोजून घ्यायचं, म्हणजे मग त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायला अंदाज येतो. तर हे पहा, मी 2 कप पीठ काढून घेतलेलं आहे. तर जरा वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया आणि पीठ शिजवून घेण्यासाठी लगेच आपण कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवूया. तर इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 2.5 कप पाणी गरम करायला ठेवायचं. 2 कप पीठ असेल तर 2.5 कप पाणी गरम करायला ठेवायचं, एकदम बरोबर होतं. तर पाणी चांगलं गरम झालेलं आहे. लगेच त्याच्यामध्ये 1 चमचा पापड खार घालायचा, चवीप्रमाणे मीठ घालायचं किंवा तुम्हाला पापड खार नसला घालायचा तरी सुद्धा चालेल. छोट्या चमच्याने 1 चमचा जिरे घालायचे. पापड खार नसला घालायचं तरी सुद्धा चालेल, फक्त मीठ आणि जिरे घालून पापड बनवायचे, एकदम मस्त होते. तर किंवा थोडंसं हिंग घालायचं. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. लगेच त्याच्यामध्ये काढून ठेवलेलं पीठ घालायचं आणि छान असं लाटण्याने हटून घ्यायचं. पीठ हटून घेण्यासाठी लाटणंच घ्यायचं, म्हणजे पटकन मिक्स होतं. आणि इथं गॅस बारीक ठेवायचा आणि हे असं पीठ हटून घ्यायचं. 2 कप पीठ असेल तर 2.5 कप पाणी घालायचं, एकदम बरोबर होतं, कमीही पडत नाही आणि जास्त सुद्धा होत नाही. तर हे पहा, मी सगळं पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं आता लाटणं काढून घ्यायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. तर हे पहा, मी लाटणं काढून घेतलेलं आहे. लगेच त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि 5 ते 6 मिनिटं पीठ शिजवून घेऊया. मध्ये एखाद्या वेळेस झाकण काढून पाहायचं, नाही तर पीठ कढईच्या बुडाला चिटकू शकतं.
तर हे पहा, मी 6 मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवलेलं. तर लगेच आता झाकण काढून घेऊया. आणि मस्त पीठ असं उकडलेलं आहे. परत एक वेळा सगळं पीठ असं लाटण्याने एकत्र करून घ्यायचं आणि लगेच एखाद्या ताटात पीठ काढून घ्यायचं. तर असं थोडंसं मोठं ताट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सगळं पीठ काढून घ्यायचं. तर हे पहा, मी सगळं पीठ ताटात काढून घेतलं आहे. आणि हे पीठ आता आपल्याला थोडंसं गार होऊ द्यायचंय, पूर्णपणे गार पण होऊन द्यायचं नाही. थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच मळून घ्यायचं. तुम्हाला जर हाताने मळायला नाही जमलं तर एखाद्या तांब्याने किंवा प्याल्याने असं पीठ सगळं छान एकजीव करून घ्या. आणि थोडंसं गरजेप्रमाणे गार पाण्याचा हात लावायचा आणि पीठ छान मऊ मळून घ्यायचं. इथं आपल्याला गरम किंवा कोमट पाणी लावायची काहीच गरज नाही. गार पाणी घ्यायचं आणि हाताला लागण असं थोडंसं लावायचं आणि मस्त असं मऊ पीठ मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळून घ्यायचं म्हणजे पापड आपल्याला पटपट बनवता येते. तर मस्त असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. पीठ मळून घेतलं की झाकून ठेवायचं म्हणजे खरपजत नाही किंवा कडक होत नाही. तर मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. लगेच त्याच्या आपण थोड्याशा लाट्या बनवून घेऊया. तर तुम्हाला किती लहान मोठे पापड बनवायचे त्याप्रमाणे लाट्या बनवून घ्यायच्या आणि बनवून घेतलेल्या लाट्यासुद्धा झाकून ठेवायच्या म्हणजे खरपजत नाहीत. तर हे पहा, इथं मी 2-3 लाट्या बनवून घेतल्या आहेत.
लगेच आपण पापड बनवायला घेऊया. पापड बनवण्यासाठी इथं मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, तुम्ही पळपटसुद्धा घेऊ शकता. आणि अशा पद्धतीचे मी 2 प्लास्टिकचे कागद घेतलेले आहेत. तुमच्याकडे जसे असते तसे 2 प्लास्टिकचे कागद घ्यायचे आणि त्याला तेल लावून घ्यायचं एका बाजूनी. दोन्ही प्लास्टिकच्या कागदला मी तेल लावून घेतलेले आणि पापड दाबून घेण्यासाठी मी एक प्लेट घेतलेली आहे. तर प्लास्टिकला तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यावर लगेच आपण बनवून घेतलेली लाटी ठेवायची आणि वरून एक प्लास्टिक ठेवायचं आणि प्लेटनी दाबून घ्यायचा पापड. हे पहा, अशा पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे पापड बनवण्याची आणि अगदी सोपे ते बनवायला. तर हे पहा, मी वरून प्लेट ठेवून पापड दाबून घेतलेला आणि किती मस्त पापड झालाय पहा. आपल्याला हे पापड लाटायची गरज पडत नाही ना काही नाही, अगदी पटापट बनवून होते तर आणि खूप मस्त होते तर. आणि आपण जे 2 कप पिठाचे पापड बनवायला घेतलेत ते जास्तीत जास्त अर्ध्या तासात पापड बनवून तयार होते तर एवढे सोपे ते पापड बनवायला.
तर हे पहा, अशा पद्धतीने सगळे पापड बनवून घ्यायचेत आपल्याला. आणि सगळे पापड बनवून झाले की फॅनच्या हवेला टाकायचे आणि दिवसभर वाळू द्यायचे. फॅनच्या हवेने सुद्धा हे पापड मस्त सुकले जातात. एक दिवस फॅनच्या हवेला सुकवून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी मग 2-3 तास उन्हात ठेवायचे. उन्हात वाळून घेतल्यामुळे पापड खूप दिवस टिकतात, त्यामुळे 2-3 तास त्याला ऊन देऊनच घ्यायचं. तर हे पहा, मी सगळे पापड बनवून झाले की एक दिवस फॅनच्या हवेलाच पापड सुकून दिले आणि दुसऱ्या दिवशी आता मी गॅलरीत उन्हामध्ये पापड वाळायला घातलेले येतं. उन्हामध्ये पापड वाळून घेतल्यामुळं पापड मस्त वाळतेत आणि मग तळीतानी सुद्धा छान पापड वाळलेले असले ना छान फुगतेत. ते पहा, मी सगळे पापड मस्त उन्हामध्ये वाळून घेतलेले येतं. तर थोडेसे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. पापड आपण उन्हामध्ये चांगले कडक वाळून घेतल्यामुळे तळीतानी मस्त पापड फुगतेत आणि पापड जर थोडेसे वलसर राहिले तर तळीतानी एवढे मस्त पापड फुगले जात नाहीत. त्यामुळे नेहमी पापड चांगले वाळूनच घ्यायचे. तर पापड तळून घेण्यासाठी मी थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात पापड सोडायचा आणि हे पहा किती मस्त पापड फुगले जातोय. एकदम मस्त फुगलेले आहेत पापड आणि मस्त खुसखुशीत झालेले आहेत. तर असेच आपण थोडेसे पापड तळून घेऊया आणि खरंच खूप मस्त झालेले आहेत पापड, एकदम मस्त फुगलेले आहेत आणि खूप असे खुसखुशीत झालेले आहेत. बनवायला सुद्धा खूप सोपे ते पापड, बिलकुल त्याला मेहनत नाही किंवा कोणतेही त्याला मसाले लागत नाहीत. अगदी झटपट बनवून होते आणि खायला खूप मस्त. तर हे पहा, इथं मी थोडेसे पापड तळून घेतलेले आहेत. एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते किती मस्त खुसखुशीत झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तांदूळ आणि मुगाच्या डाळीचे पापड एक वेळा तरी नक्की बनवून बघा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.